नमस्कार मित्रांनो, अनेक चित्रपटांमध्ये खलनायकाची भूमिका साकारणाऱ्या दिग्गज अभिनेत्याची प्राणज्योत मालवल्याने manoranjan विश्वाला मोठा धक्का बसलाय. पाहूया संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. हिंदी आणि मराठी, तामिळ, कन्नाडू, तेलुगू चित्रपटामध्ये खलनायकी भूमिका साकारून प्रसिद्धीझोतात आलेले अभिनेते सलीम घोष यांचे मुंबईतील कोकिलाबेन धीरूभाई अंबानी रुग्णालयात हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झालेले आहे. वयाच्या सत्तरव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. अभिनेता शारीब हाशमी यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर करून ही माहिती चाहत्यांना दिलेली आहे. त्यांनी म्हटलेलं आहे की अनेक मालिकांमधून व चित्रपटांमधून प्रेक्षकांच्या भेटीला आलेले अभिनेते सलीम घोष यांचे निधन झालेले आहे. त्यांनी मंथन, कलयुग, चक्र, सारांश, मोहन जोशी हाजीर हो, त्रिकाल, आघात, द्रोही यासारख्या चित्रपटांमध्ये काम केले. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे सुप्रसिद्ध अभिनेते सलीम घोष यांना भावपूर्ण श्रद्धांजली.